उपमुख्यमंत्री आणि आपल्या सर्वांचे नेते आदरणीय अजितदादा पवारसाहेब हे आपले विचार व्यक्त करतील.
बाबा नेहमीच बोलतात, अजित पवार कधीतरी येऊन बोलतो. आपले लोकप्रिय आमदार दत्तामामा भरणे, मोहोळचे आमदार यशवंत माने, प्रवीण माने, आमचे व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष नंदकुमार गुजर, उपाध्यक्ष संदीप वासिंबेकर, मेघश्याम पाटील, विनोद मोरे, माझ्या वकील बारचे प्रमुख अध्यक्ष advocate Madhavrao Shitole, advocate Prakashrao Waghmode, advocate Krishnaji Yadav, advocate Ashok Kothari, advocate Nandkumarji Shah, advocate Manoharji Chaudhari, advocate Laxmanrao Shingade, advocate Hemant Narute, advocate Arun Gaikwad, advocate Anil park Parekar, advocate Sharad Jamdar, advocate Nitin Kadam, advocate Vijayrao Ajotikar, advocate Tanajirao Devkar, advocate Mulani, advocate Jayashreetai Khabale, advocate Reshmatai Garde, advocate Sahil Khan, advocate Satish Deshpande, advocate Madhukar Tate, advocate Bharat Jagtap, advocate Narendra Shah, advocate Sameer Tilekar, advocate Shubham Bhos Khomne, advocate Girish Dada, advocate Yogesh Devkar, सर्व विविध राजकीय पक्षामध्ये काम करत असणारे उपस्थित असणारे मान्यवर, व्यापारी क्षेत्रामध्ये <clears throat> आणि माझ्या वकील क्षेत्रामध्ये काम करत असणारे सर्व सन्माननीय वकील आणि व्यापारी, पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो मित्रांनो थोडासा यायला उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आज मी इंदापूर तालुका, दौंड तालुका, बारामती तालुक्यामध्ये आहे आणि उद्याच्याला लवकर देवेंद्रजी, मी आणि काही आमचे प्रफुल्ल पटेल वगैरे यांची सभा आहे, त्याच्यामुळं उद्या जे मान्यवर फॉर्म भरण्याच्या निमित्तानं येणार आहेत त्यांना मी आधीच विनंती करतो की थोडंसं लवकर उठून साडेनऊपर्यंत काउन्सिल हॉलला पोहोचलं तर खूप बरं होईल, कारण उन्हाची पण तीव्रता असते. आणि तो फॉर्म भरून तिथली सभा करून मला देवेंद्रजींना सातारला जायचंय, तिथली सभा आणि फॉर्म भरून आम्हाला सांगलीला जायचं आणि तिथं फॉर्म आणि सभा करून मग आम्हाला पुढच्या क्रमाला जायचं.
आपण इथं आम्ही आल्यानंतर व्यापाऱ्यांनी पण काही भूमिका मांडली, माझ्या वकील क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या मान्यवरांनी पण काही भूमिका मांडली. मी आधी व्यापाऱ्यांच्यावर येतो. त्याच्यामध्ये नंदकुमार गुजरांनी सांगितलं की बाबा इथं रेट रास्त असतात, इंदापूरचे व्यापारी सचोटीनं व्यवसाय करतात. मध्ये मी दत्तामामा आम्ही सगळेजण बसलो असताना मला दत्तामामांनी पण मागणी केली होती, यशवंत यांनी पण मागणी केली होती, करमाळा आणि इंदापूरला जोडणारा पूल ज्याची किंमत तीनशे ब्याऐंशी कोटी रुपये आहे आणि ते तसं मंजूर होणं अवघड, पण तुमच्या सगळ्यांच्यामुळं मी पाच सहा वेळेला उपमुख्यमंत्री म्हणून काम करायची संधी तुम्ही लोकांनी मला दिली, महाराष्ट्राने दिली, महायुतीच्या सरकारमध्ये दिली आणि त्याच्यामुळं मला निर्णय घ्यायला काही अधिकार प्राप्त झाले. मी नेहमी महाराष्ट्रामधील कार्यकर्त्यांना सांगत असतो, लोकांना सांगत असतो की मिळालेल्या पदाचा उपयोग हा सर्वसामान्य माणसांचे प्रश्न सोडवण्याच्या करता झाला पाहिजे. पद येतात, पद जातात, कुणीच ताम्रपट घेऊन जन्माला आलेलं नाहीये. पण ज्यावेळेस पद असतं त्यावेळेस आपलं आपल्याला पण समाधान मिळालं पाहिजे की जितके काळ आपल्याला संधी मिळाली त्यावेळेस आपण खऱ्या अर्थाने लोकांचे प्रश्न सकाळी अर्ली मॉर्निंग उठून उशिरापर्यंत काम करून सोडवण्याचा प्रयत्न केला. ती माझी पॅशन आहे, तो माझा एक आवड आहे. मला विकासाला विकासाची कामं करण्याचा मला त्याच्यातनं आनंद मिळतो आणि त्याच्यामुळं तुमचं माझं नातं तर एक्क्याण्णव सालापासून सुरू झालं, तसं माझ्या छत्रपतीच्या कार्यक्षेत्रामध्ये चौऱ्याऐंशी पासून सुरू झालं. तेव्हा माझं लग्न पण झालेलं नव्हतं आणि त्या लोकांनी मला आमदार केलं, नंतर कारखान्याला डायरेक्टर केलं आणि तुम्ही लोकांनी मला खासदार केलं. आणि त्याच्यानंतर मात्र त्याचा उल्लेख मगाशी आमच्या ॲडव्होकेट मनोहर चौधरींनी केला. तुम्ही अनेक जण त्याचे साक्षीदार आहात. कृष्णाजी यादव देखील त्या गोष्टीचे साक्षीदार आहेत, अनेक आहेत. मी त्याच्या आमचे प्रकाशराव वाघमोडे आहेत, खूप जण आहात. पण मित्रांनो, आत्ता <clears throat> वेगवेगळे प्रश्न मांडत असताना आमच्या नंदकुमार गुजरांनी सांगितलं की इथले रस्ते रुंद करा. गुजरजी, मी पिंपरी चिंचवडचा चेहरामोहरा बदलला, मी लोकांना वाऱ्यावर सोडलं नाही. मी तिथले रस्ते अक्षरशः दो पदरी होते ते आठ आठ पदरी केले. बारामतीमध्ये देखील फलटण बारामती भिगवण रोड दोन पदरी होता, तो आठ पदरी केला.
कारण माझं स्वतःचं म्हणणं असं आहे की तुम्हाला तिथं पदावर काम करायची संधी मिळाली तर तुम्ही आऊट घटकेचा किंवा तुमच्या टर्मचा विचार करू नका, तुम्ही पन्नास वर्षाचा विचार करा. आज मी बारामतीला खासदार आमदार होऊन मला तेहतीस वर्ष झाली. काळ थांबत नाही, काळ चालूच असतो आणि त्याच्यामुळं आपल्याला हे गोष्टी, हे निर्णय घ्यावे लागतात. त्याच्याकरता तुम्ही पुलाचा उल्लेख केला, तिथं अंडरग्राऊंड केबल टाकावी म्हणून उल्लेख केला. मी परवाच बाजारपेठेमध्ये मी दत्तामामा आम्ही आलेलो होतो. खरोखरच अतिशय अरुंद अशा प्रकारची ती बाजारपेठ आहे. मी बारामतीमध्ये अनेक बाजारपेठा रुंद करण्याचा प्रयत्न केला, बाहेर लोकांना आणण्याचा प्रयत्न केला. शेवटी तुमचा धंदाही झाला पाहिजे. तुमच्या इथं रेट रास्त असतात, तुम्ही सचोटीनं काम करता. हे सगळं करण्याच्या करता निधी देण्याची जबाबदारी माझी, पण कुणी तिथं आडवं येता कामा नये. हे माझं काढायचं नाही, कुणी कोर्टामध्ये जाऊन स्थगिती आणायची, मग कामं होत नाही. त्याच्यामध्ये तुमचं पण स्थानिकांचं सहकार्य पाहिजे. थोडंसं आपल्याला वाईट वाटतं, पण लॉंग टर्मचा फायदा होतो. त्या बाजारपेठेमध्ये जे ग्राहक आहेत त्यांना फिरायला सोपं झालं, त्यांचं वाहन जायला यायला सोपं झालं तर तेही समाधानी होतात. आपल्या इथं एका बाजूने वाहन शिरलं तर दुसऱ्या बाजूने दुसरं वाहन आलं विरोधी बाजूने तर सगळं जामच होऊन जात आहे. त्याच्यामुळं तुमची तयारी असेल तर मामांशी बोला, मी त्याच्यामध्ये तुम्हाला तिथं सहकार्य करायला तयार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही मधल्या काळामध्ये बऱ्याच दिवसाची मागणी होती करमाळा इंदापूर पूल, खरोखरीच इतक्या कमी वेळामध्ये मी माझ्या बारामतीमध्ये देखील कुठली मंजुरी तीनशे ब्याऐंशी कोटीची देऊ शकलो नाही. पण एखादी गोष्ट जर साधून आली, घडून आली, योग आला तर काय होऊ शकतं. कारण त्याच वेळेस लगेच बजेट होतं, लगेचच प्लॅन एस्टिमेट झालं, अधिकाऱ्यांनी तत्परता दाखवली, आम्ही त्याला मंजुरी द्यायला तत्परता दाखवली. एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस यांनी त्याच्यामध्ये पूर्णपणे मुभा दिली आणि त्यामुळे हे काम झालं. त्याच्यातनं तुमचा व्यवसाय वाढणार आहे व्यापाऱ्यांचा, तुमचा त्या ठिकाणी वकिलांचा पण त्या बाबतीमध्ये तुम्हालाही मोठ्या प्रमाणावर काम मिळणार आहे. मला दुसरं एक सांगायचं आहे, आमच्या इथं केलेल्या कामाच्या बद्दल लोक रिस्पेक्ट देतात. ते कुठल्याही पक्षाचे असले तरी म्हणतात दादाला मतदान करायचं, दादा कामाचा माणूस आहे. इथं एवढं मोठं काम केल्यानंतर त्या कामाला अजून पंधरा दिवस पण झाले नाही, तो पण भरत शेटनी टन दिशी उडी मारली.
मी त्यांच्या घरी बसलोय. मला म्हणले, दादा एवढं काम करा. काम झाल्यावर इतकं समाधान व्यक्त केलं, दादा इतके वर्ष आम्ही प्रयत्न करून नाही काम झालं, आता खरंच आमच्या बाजारपेठेला चांगले दिवस येणार आहे, भरभराट होणार आहे, सगळं काही होणार आहे. आणि एवढं करून मला वाईट नाही वाटलं की मी काही साधू संत आहे, त्याच्यामध्ये मी फार रोखठोक बोलणार आहे, अख्खा महाराष्ट्र ओळखतो. पण असं काय घडलं की आत्ताच जायला पाहिजे होतं. त्याच्यामध्ये मी त्यांना काल सकाळी बोललो, नाही दादा असं आहे, नाही दादा तसं आहे, ते असं झालं, संस्थेत तसं झालं आणि ते अमकेकडे तसं झालं आणि कारखान्यात तसं झालं. ही कारखान्याची संस्थेची निवडणूक आहे, ही एकशे चाळीस कोटी जनतेचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. देशाचा कारभार उद्याच्या काळामध्ये कोणाच्या हातामध्ये द्यायचा आहे आणि कोण तो मजबूतीनं त्या ठिकाणी पुढे नेईल, कोण आपल्या देशाचा नावलौकिक जगामध्ये वाढवेल, कोणाच्यामध्ये व्हिजन आहे, कोण विकास पुरुष आहे, कोण घेतलेलं हात हातातलं काम तडफेने पूर्ण करू शकतात, ह्याबद्दलचा विचार करा ना. गाव पातळीवरच्या निवडणुका येतात जातात, ही गावकीची भावकीची निवडणूक नाहीये. आणि त्याच्यामुळं तुम्ही पण व्यापारी पण आहात, वकील पण आहात, मान्यवर आहात, अनेक उन्हाळे पावसाळे तुम्ही पाहिलेत. आणि त्याकरता विचार करताना अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना पुढे घेऊन जाण्याचं काम, आजूबाजूच्या राष्ट्रांनी वाकड्या नजरेने न बघता त्यांचा चोख बंदोबस्त करण्याचं काम, वेगवेगळ्या प्रकारे कुठल्याही जातीय दंगली होणार नाही. आज नक्षल नक्षली एकोणतीस का काही काल मारले गेले, एकोणतीस कशाला म्हणतात? ते केव्हा होतं? स्थिर सरकार असेल तर होतं. अधिकाऱ्यांच्यावर आम्ही पकड केव्हा करतो? ज्यावेळेस अधिकाऱ्यांना माहिती असतं तर हे पाच वर्ष हलत नाही, त्यावेळेस अधिकारी कामं करत असतात. काठावर आलं ना, अधिकारी म्हणतात काय ऑर्डर केली, अरे किती दिवस आहे, पंधरा दिवसांनी दुसरा येणार, याला कोण विचारतंय? असं मोदींच्या दहा वर्षात झालेलं नाहीये. त्याच्यामुळं त्यांची प्रशासनावर पण जबरदस्त पकड आहे. कारण माझ्या फार जवळचे अधिकारी पीएम ऑफिसमध्ये त्यांनी काम केलेलं, आणि त्यावेळेस आता आमचे परदेशी श्रीकर परदेशी ते पूर्वी तिथं होते. त्याच्या आधी आपल्या इथं राम एक नवल किशोर नवल किशोरजी ते इथनं दिल्लीला त्या ठिकाणी गेलेले. अशा खूप जणांची नावं त्या बाबतीमध्ये मला तुम्हाला सांगता येतील. आणि त्याच्यामुळं साहजिकच आम्ही I S I P S ऑफिसरशी बोलतो, कसं चाललंय काय चाललंय. एक आदरयुक्त झडप ही मोदी साहेबांची आहे. परंतु उगीच कुणीतरी उठायचं, चकाट्या पेटवायच्या, संविधान बदलणार. अरे कोण संविधान बदलतंय? इलेक्शन आलं की संविधान बदलणार. अरे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतकं चांगलं संविधान दिलेलं आहे, कुणीही मायेचा लाल बदलू शकत नाही. मी तर स्पष्ट सांगतो, जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे ना तोपर्यंत बाबासाहेबांच्या संविधानाला कुणी धक्का लावू शकत नाही. घटनेमध्ये किरकोळ बदल अमेंडमेंट करावी लागते. तुम्ही तर वकील मंडळी आहात आणि आज ते नाहीये. जवाहरलाल नेहरूजींच्या पासून आतापर्यंत <clears throat> एकशे सहा वेळेला अमेंडमेंट केली गेली. मोदी साहेबांनी पण मागास आयोग नेमण्याच्या करता अमेंडमेंट केली. चुकीचं आहे, मागास आयोग नेमायला नको. मोदी साहेबांनी महिलांना <clears throat> तेहतीस टक्के आरक्षण देण्याच्या करता खासदार आमदारकीला अमेंडमेंट दिली. काय चुकीचं आहे? महिला संधी दिल्यानंतर सोनं करू शकतात, हेही आपण बघितलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही कारण नसताना बदनामी केली जाते, मग काही नाही त्याला हात लावायचा, नाही नाही बदलणार बदलणार. अरे काही नाही हे, काही नाही म्हणायचं. आता ही शेवटचीच निवडणूक आहे, हुकुमशाहीच येणार आहे. अरे त्या अमेरिकेमध्ये हुकुमशाही नाही आली. जी काही आखाती राष्ट्र आहेत जिथं राज राज्य कारभार केला जातो, राजे, तिथं हुकुमशाही आहे, पण दुसरीकडे नाहीये. परंतु कुणी पुतीनचं नाव द्यायचं, कुणाचं नाव द्यायचं. अरे लोकशाहीमध्ये तुम्हाला तुमची मतं मांडण्याचा अधिकार आहे म्हणून काही तुम्ही सांगणार, काही आरोप करणार, काही चिखलफेक करणार, त्यामध्ये खरं काय ते सांगा ना. मगाशी कोणतरी म्हणालं की ओठात तेच आमच्या पोटात, पोटात त्याच आमच्या ओठात, परंतु ओठात एक पोटात एक, प्रत्येक ठिकाणी तुम्ही राजकारण करणार. आणि आज मतदार तसा सुज्ञ झालेला आहे. म्हणून माझ्या वकील मंडळींना माझी विनंती आहे, तुम्ही वकील मंडळींनी पण अनेक गोष्टी सांगितल्यात, मी थोडंसं जाताना येणार आहे त्याच्यावर. त्याचबरोबर आमच्या नंदकुमार गुजरांनी सांगितलं, संदीप वासिंबेकरांनी सांगितल्यात, त्याच्यामध्ये जीएसटी काउन्सिलचा रेट एक असावा, G S T one nation one tax, काय चुकीचं झालं हे आत्ता नाही, डॉक्टर मनमोहन सिंगाच्या पासून चाललेलं होतं, मी त्याचा साक्षीदार आहे.
आमच्या त्यामध्ये जीएसटी काउन्सिल असतं, त्याच्यामध्ये रेट ठरतात की कुठल्याला पाच टक्के लावलं पाहिजे, आठ टक्के लावलं पाहिजे, बारा टक्के लावलं पाहिजे, सोळा टक्के, चोवीस टक्के लावलं पाहिजे. ते खासदाराच्या हातात नसतं. जीएसटी काउन्सिलचे मेजॉरिटी अर्थमंत्र्यांनी सांगितल्यानंतर आमचे अध्यक्ष असतात फायनान्स मिनिस्टर सेंट्रलचे निर्मला सीतारामन, आणि मग तो सर्वस्वी फायनल अधिकार त्यांचा. आम्ही ज्यावेळेस बसतो त्यावेळेस आम्ही पण बघतो किंवा कुठं काही बाबतीमध्ये गुजर साहेब ते टॅक्समध्ये वेगवेगळे करावंच लागेल. गरीबातल्या गरीब माणसापासून जी लोक ज्या वस्तू खरेदी करतात तिथं टॅक्स आम्हाला नॉमिनल लावावा लागतो. ज्यांची ऐपत आहे, लक्झरियस जीवन जगतात, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जेवतात, राहतात, त्यांच्याकरता आम्हाला चोवीस टक्के टॅक्स लावला पाहिजे, कारण त्याशिवाय ही डेव्हलपमेंट होणार नाही. हे जे काही रस्ते झालेत, पालखी मार्ग झालेत, नॅशनल हायवे झालेत, अटल सेतू सारखे ब्रिजेस झालेत, वंदे भारत ट्रेन सुरू झाल्यात, हे जे काही होतंय त्याला इन्फ्रास्ट्रक्चर उभं करायला पैसा लागतो. बुलेट ट्रेन, त्याच्यामध्ये मेट्रो, काही ठिकाणी टनेल, काही ठिकाणी वरून, काही ठिकाणी जमिनीवरून, हे सगळं करायचं म्हटलं तर त्याला इन्व्हेस्टमेंट इन्व्हेस्टमेंट करावी लागते. तुम्ही तर व्यापारी आहात, तुम्ही लोकांनी इन्व्हेस्टमेंट केले तर तुम्हाला त्याच्यातनं रिटर्न्स मिळतात. आणि तुम्ही ठरवता, आम्ही म्हणतो अरे बाबा रे शेतकऱ्यांनो, शेतीच्या पद्धतीनं, शेतकऱ्याच्या पद्धतीनं वागू नका, व्यापारी दृष्टिकोनातनं शेती करा तर तुम्हाला परवडेल. हे आम्ही कित्येकदा सांगतो. जे तुमचं चांगलं आहे त्याचं आम्ही कौतुकच करणार. पण हे जे तुम्ही टॅक्सच्या बाबतीत आता महाराष्ट्रातलं माझ्या हातात आहे, एस जीएसटी माझ्या हातात आहे, सी जीएसटी त्यांच्या हातात आहे, त्यामध्ये मला तुम्ही व्यवस्थित सांगा. मी जीएसटी कमिशनर आणि माझा फायनान्स सेक्रेटरी, तुम्ही मी आपण बसू समोरासमोर आणि काय कुठं आपल्या हातात असणाऱ्या गोष्टी दुरुस्त करायच्या असतील आणि ते आमच्या सगळ्यांच्या फायद्याच्या असतील, तुमच्याही फायद्याच्या असेल, जरूर करू. त्याबद्दल दुमत असायचं काही कारण नाही. त्याच्यामध्ये संदीप वासिंबेकरांनी पण सांगितलं प्रामाणिक व्यापारी आहे, म्हणूनच आमचा तुमचा विश्वास, आमचा तुमच्यावर विश्वास आहे. पण भरत शेटकर बघितल्यावर प्रामाणिकपणा दिसत नाही. प्रामाणिक आहे, प्रामाणिक आहे, पण चार दिवसात गडी बदलतो आणि कशाचं प्रामाणिक? असं नाही. आम्ही दिलेला शब्द पाळतो तसं तुम्ही पण पाळा ना. आम्हाला पण हुरूप आला पाहिजे की बाबा तीनशे ब्याऐंशी कोटी रुपये दिले, अजून काही. दुसराही पूल त्या दिवशी दत्तामामाने सांगितलं, त्याच्यामध्ये पण मी त्याला पुढच्या अधिवेशना पुढच्या म्हणजे जूनमध्ये दहाला होतं, पण मला आता ते सतराला करावं लागेल, कारण सेंट्रलचं बजेट झाल्याशिवाय आम्हाला इथलं बजेट करता येत नाही सगळ्याच राज्यांना. तो काय भिगवणला फायदा होईल, इंदापूरकरांना फायदा होईल, व्यापाऱ्यांना फायदा होईल, वकिलांना फायदा होईल. पण फायदा झाल्यानंतर आपल्याला कुणी फायदा केलेला ते विसरू नका ना. तेवढीच आमची माफक अपेक्षा आहे, जास्त नाही. आम्ही कामाची माणसं आहेत. जसं मोदी साहेब विकास पुरुष म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघतो, म्हणून मी त्यांच्या नेतृत्वात मान्य करून त्यांच्याबरोबर आम्ही सरकारमध्ये गेलो. आम्ही आमचा पक्ष सोडला नाही, शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा सोडली नाही. मागे देखील आम्ही शिवसेनेबरोबर गेलो, शिवसेनेची पण विचारधारा वेगळी आहे, त्यावेळेस कोणी बोलत नव्हतं. आता मात्र हे भाजपबरोबर गेले, भाजपबरोबर, अरे ती काही फार वेगळी काही माणसं आहेत, तुमच्या आमच्यासारखीच हाडामासाची माणसं आहेत. आता यादव वकील मागं आमच्याकडे होता, आता तिकडे, म्हणून काही बदलले काय? आमचे संबंध आहेत ते आहेतच ना. शेवटी काही थोड्याफार गोष्टी घडतात. आम्ही का आम्ही वेगवेगळ्या राजकीय पक्षामध्ये असलो तरी आम्ही काम करणारे आहोत. आम्ही कुठं जातीभेद करणारी माणसं नाहीये. आणि त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी नंदकुमारजी, संदीपजी, सगळ्या व्यापारी बंधूंना मी सांगेन, आता आपला बाहेरचा रस्ताही गेलेला आहे. अजून पण काही गोष्टी मामांनी तुम्ही ठरवाव्यात, हर्षवर्धन पाटलांनी पण सांगाव्यात. त्याच्यामध्ये निवडणुकीपुरता निवडणूक, परंतु निवडणूक झाल्यानंतर सगळ्यांनी खेळीमेळीनं विकास कामामध्ये एकमेकाला सहकार्य करायचं असतं. त्याच्यामध्ये तो पक्ष कुठला आणि तो नेता कुठला आणि काय कुठला, अशा पद्धतीनं ज्यावेळेस आम्ही महायुती केली त्यावेळेस आम्ही पण मानसिकता ठेवली पाहिजे, दोन पावलं पुढं मागे सरकायची, समोरच्यांनी पण ठेवली पाहिजे. या पद्धतीनं जसं कुटुंब चालतं, हे पण हा एक परिवारच आहे. हे आपला महाराष्ट्राचा परिवार आणि देशाचा परिवार मोदी साहेबांच्या हातात. आज तुम्ही सगळेजण वकील आहात, तुम्ही त्या ठिकाणी वेगवेगळ्या लोकांना कसा न्याय देता येईल वकिली पद्धतीनं तुम्ही त्या ठिकाणी भांडता आमच्याकरता. तुम्ही बघा, एकशे चाळीस कोटी जनतेत एकीकडे मोदी साहेब आहेत आणि एकीकडे कोण आहे तर नाईलाजाने राहुल गांधी आहेत, म्हणजे त्यांचं नाव घ्यावं लागतं. आज दोघांची तुलना केल्यानंतर उजवं कोण आहे खरंच मनापासून सांगा, कामाचा माणूस कोण आहे?
चोवीस तासातले अठरा अठरा वीस वीस तास काम करतात. अ परदेशातनं आल्यानंतर जेटलॅग नसतो आणि काही नसतो. त्या दिवशी आम्ही सोलापूरला होतो, पंधरा हजार घरांच्या चाव्या दिल्या. तिथून म्हणले की मी आता दुपारी जाणार आहे आंध्र प्रदेशमध्ये, संध्याकाळी जाणार आहे तामिळनाडूमध्ये, रात्री जाणार आहे दिल्लीमध्ये. आजपर्यंत एवढे पंतप्रधान झाले, पण सगळ्यात जास्त देशांना भेटी देणारा पंतप्रधान म्हणून मोदी साहेबांची ओळख आणि त्याचा भारताला फायदा होतोय. भारताकडे बघण्याचा दृष्टिकोन जगाचा बदललेला आहे. आज पाचव्या क्रमांकावर तुमची माझी अर्थव्यवस्था आहे, ती तिसऱ्या क्रमांकावर घेऊन जायची आहे. काहीतरी ध्येय डोळ्यासमोर आहे, विजन डोळ्यासमोर आहे. ह्या गोष्टीचा विचार माझ्या इंदापूरकरांनी केला पाहिजे. भावनिक मुद्दे आणतील, भावनिकनं आपले प्रश्न सुटणार नाही. आजपर्यंत दहा वर्ष मोदींच्या विरोधातला खासदार तुम्ही निवडून दिला, कोणतं काम आणलं? इंदापूर करता, बारामती करता, पुरंदर करता, दौंड करता, खडकवासल्या करता, भोरवेला मुळशी करता कोणतं काम आणलं? आम्ही निवडून जातो म्हणजे आम्ही काही पदभूषवायला निवडून जात नाही, आम्ही विकास कामं करायला तिथं जातो, चांगल्या कामाला सपोर्ट करायला तिथं जातो. त्या संदर्भामध्ये आपल्याला आम्ही राज्याचा दत्तामामांनी, मी, आमच्या बाकीच्या सहकाऱ्यांनी निधी आणला, त्याच्यातनं गेल्या काही वर्षामध्ये इंदापूरमध्ये जी काही प्रगती झाली, त्याच्यानंतरच्या काळात आपल्याला केंद्राचा पण निधी आणायचा आहे. तो निधी आला तर आणखीन आपली भरभराट होईल. त्यांच्या शब्दावर एखादा मोठा प्रोजेक्ट माझ्या इंदापूर एम I D C मध्ये आला, ते आता टेस्ला, टेस्लाच ना जगातली नंबर एक ची व्हेकल बनवणारी कंपनी टेस्ला, परवा चेअरमनला घेऊन आपले प्राईम मिनिस्टर बसले होते त्यांच्या, की बाबा माझ्या भारतामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा. सतत आज सोलरमधनं गरीबाला फुकट वीज देण्याचा त्यांचा आता कार्यक्रम उद्याच्या जाहीरनाम्यात आलेला आहे. पाच लाखापर्यंत विम्याचं संरक्षण देण्याच्या करता कार्यक्रम आलेला आहे. तीन कोटी लोकांना घर बांधण्याचा कार्यक्रम आलेला आहे. एवढे चांगले चांगले कार्यक्रम जाहीरनाम्यात आहेत. अशा पद्धतीनं ते त्यात चाललेलं आहे. म्हणून आमची विनंती आहे की आमचं शिरूर असेल, आमचं पुणे असेल, आमचं मावळ असेल, आमचं बारामती असेल, जिल्ह्यापुरतं मी बोलतो, राज्यात तर सगळीकडेच महायुतीचे उमेदवार तुमचे पाहुण्या रावळ्यांना सांगा निवडून द्यायला, परंतु इथं चारही उमेदवार दिले तर आम्ही जिल्ह्यामध्ये अधिक कसा केंद्राचा पैसा येईल, राज्याचा पैसा तर आम्ही देऊच देऊ, त्याबद्दल कुठं कमी पडणार नाही, मागाशी जे काही बोलत असताना आमच्या प्रकाश वाघमोडेंनी किंवा आमच्या कृष्णाजी यादवांनी किंवा नंदकुमार शहांनी, शरद जामदारांनी, मनोहर चौधरींनी सांगितलं वेगवेगळ्या अडचणी सोडवाव्यात, त्याच्यामध्ये बारकाईनं लक्ष. शरदरावांनी तर आज फारच काही काही सूचना केल्या. मी आता देवेंद्रजींना सांगणार आहे, वित्त विधी व न्याय तेच आहेत, म्हणजे देवेंद्रजी आपल्या अध्यक्षांनी स्टायपन देण्यात यावं, वकिलांना हल्ल्याचं प्रमाण वाढले ते कमी करावं ते मला मान्य आहे, पेन्शन द्यावं, त्याच्याशिवाय शेतकरी म्हणणार आहे का वकिलांना पेन्शन, आम्ही काय करायचं? सहा हजार पेन्शन आहे का हो? अरे एखादा जेवायला गेला की जामदार साहेब तुमचं सहा हजार बिल होतंय, काय राव बोलायला लावता? ज्या गावच्या पोरी त्याच गावच्या बाबळी. या संदर्भामध्ये माझा शेतकरी, त्याला माझ्या बळीराजाला ताकद द्यायची, त्याच्याकडे पैसा आला की वकिलांनी फी वाढवली तरी तो पैसा देऊ शकेल, डॉक्टरनी इंजेक्शन करताना जरा चार्ज लावला तरी तो देईल, तो समाधानाने देईल, पण त्याच्याकडे पहिलं आलं पाहिजे. त्याच्याकडे यायच्या आधीच इकडं पेन्शन सुरू करा. आणि तिकडं मनमोहन सिंगांनी दोन हजार पाच ला पेन्शन बंद केलं. कधी? दोन हजार पाच ला देशाचं अर्थतज्ञ, जगातले अर्थतज्ञ सगळ्यांनी ऐकलं तरी आत्ता परवा एकनाथराव शिंदे, मी, देवेंद्रजींनी आता पुन्हा पेन्शन सुरू केलंय. दहा टक्के त्यांचे म्हणजे कर्मचाऱ्याचे, चौदा टक्के आमचे दर महिन्याला, आणि ती रक्कम साठवत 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 जाऊन रिटायर झाल्यानंतर एक भरीव रक्कम किंवा त्याच्या व्याजातनं ते पेन्शन त्या ठिकाणी मिळेल अशी व्यवस्था केली. पण जामदार साहेब, मला शरदराव तुमच्या नादा नावातच शरदराव आहे म्हणल्यावर तुमचं मला ऐकावंच लागेल. तर वकिलांच्यावर हल्ल्याचा प्रमाणचा मुद्दा तुमचा रास्त आहे, कुणालाही कायदा हातात घेण्याचा अधिकार नाही. डॉक्टरांच्या बाबतीत जसं केलं त्याबद्दल हे आपण त्याबद्दल हे करूया. माझ्या स्टाफनी त्याची नोंद घेणं आणि बाकीच्या बाबतीमध्ये म्हणजे बरोबर आहे, प्रत्येक जण आपला आपला व्यवसायाचा विचार करतो, त्याबद्दल मला काही बोलायचं नाही. पुण्यामध्ये अकरा ते पाच थांबावं लागतं, ॲडव्होकेट नंदकुमार शहांनी सांगितलं आणि त्याचा बऱ्याचशा जणांनी उल्लेख केला, यादव वकिलांनी पण केला. आता तो अनुभव आणखीन चांगल्या पद्धतीनं उद्याच्या पाच वर्षाच्या कार उद्याच्या पाच वर्षाच्या करता भारताचा कारभार करण्याचा त्यांचं स्वप्न आहे. ते स्वप्न साकार करण्याच्या करता तुमच्या प्रत्येकाच्या एक एक पवित्र मताची गरज आम्हाला मतदानाच्या दिवशी आहे. ती महायुतीच्या उमेदवाराला इथं घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबून आपण द्यावी. कुठेही गावामध्ये ग्रामपंचायतीला आम्ही एकमेकाच्या विरोधात लढलोय. जिल्हा परिषद, तालुका पंचायत, साखर कारखाने, नगरपालिका किंवा आमची बँक असेल, आमच्या खरेदी विक्री संघ, मार्केट कमिटी असेल, आम्ही एकमेकाच्या विरोधामध्ये लढलो असू, पण ती निवडणूक तिथल्या पातळीवरची होती. ही निवडणूक देशाच्या पातळीवरची आहे. आपण भारतीय आहोत, तो आपल्याला रास्त अभिमान आहे आणि म्हणून ते भारताला डोळ्यासमोर ठेवून आणि दुसरीकडे मोदी साहेबांचा चेहरा डोळ्यासमोर ठेवून आपण ह्या सगळ्या महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्याच्या करता मदत करावी, आपण मतदान करावं, हीच आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो. रजा घेतो.